श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये उपवास कसा करायचा, कोणते नियम पाळायचे आहेत उपवास करताना याबद्दल माहिती घेणार आहोत. नवरात्रीचा सण स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या उपवासात नियमांचे आणि संयमाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीच्या उपवासासाठी काही नियम सांगितले गेले आहेत. नवरात्रीचा उपवास कोणीही ठेवू शकतो, परंतु महत्त्वाचे काही दिवस उपवास कसा ठेवावा याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, याबद्दल माहिती घेणार आहोत. जरी नवरात्रीचे सर्व उपवास पाळण्याची परंपरा आहे, पण ज्यांना सर्व उपवास करता येत नाहीत किंवा त्यांच्यात तेवढी शक्ती नाही त्यांच्यासाठी उपवास कसे करायचे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टींचे सेवन करतो, त्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपल्याला त्याची जाणीवही नसते. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीमध्ये उपवास करताना कोणत्या पदार्थाचे सेवन करावे आणि कोणत्या पदार्थाचे सेवन करू नये हेही आपण माहिती घेणार आहोत. दरवर्षी 2 नवरात्री साजरी केली जातात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात साजरी केली जाते आणि दुसरी नवरात्र ज्याला शारदीय नवरात्री असे म्हणतात अश्विन महिन्यात साजरी केली जाणारी यंदा शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या काळात अनेक भाविक उपवासही करतात. अशा परिस्थितीत उपवास करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. नवरात्रीमध्ये उपवासाचे प्रकार आहेत. पहिल्या प्रकारचे वर्णन नवरात्री व्रत असे केले आहे. हे व्रत प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत पाळले जाते. अशा प्रकारे उपवास केल्याने पूर्ण फळ मिळते. दुसऱ्या प्रकारचे वर्णन सप्तरात्री व्रत असे केले आहे. हे व्रत प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत पाळले जाते. अशा प्रकारे उपवास केल्यानेही पूर्ण फळ मिळते. याशिवाय ज्यांना पूर्ण व्रत करता येत नाही ते केवळ पंचमीला एकभुक्त व्रत करू शकतात. या उपवासात तुम्ही एका वेळी जेवण खाऊ शकता. त्यानंतर नक्तव्रत म्हणजे षष्टीला रात्रीचे भोजन करून व्रत आणि सप्तमीला अयनित व्रत पाळता येते. याचा अर्थ असा की व्रताच्या वेळी न मागता जे मिळेल ते सेवन करावे. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाहीत ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो फक्त आरंभी म्हणजेच प्रतिपदेच्या दिवशी आणि शेवटी व्रत करतो, शेवटच्या दिवशी नवमीच्या दिवशी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपा. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबत वागण्यात क्षमाशीलता, आदर आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. कुणालाही शिव्या देणे टाळा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. सर्व प्रकारच्या तामसिक भावनांचा त्याग करावा. एखाद्याने कोणत्याही इंद्रियांचा गैरवापर करू नये. उपवास करणाऱ्यांनी दुर्गेची उपासना केल्यानंतर आपल्या प्रमुख देवतेचे ध्यान करावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने फळे किंवा थोड्या प्रमाणात फराळ करू शकतात. उपवासादरम्यान वारंवार पाणी पिणे टाळावे आणि गुटखा, तंबाखू आणि मसाले खाऊ नयेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. नवरात्री उपवासाचे फायदे काय आहेत? शास्त्रात नवरात्रीचे महत्त्व विशेष मानले गेले आहे. असे मानले जाते की उपवास करणारे व्यक्ती जी नियमांचे पालन करत नाही ते आजारी पडते किंवा मूलहीन असते. त्याचबरोबर जी व्यक्ती पूर्ण भक्तीने उपवास करते त्याच्यावर देवीची कृपा राहते आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. तसेच कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा याचे सेवन करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये उपवास कसे करायचे, उपवासाचे किती प्रकार आहेत आणि उपवास करताना कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.